जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. गुलाबाचे दिवस गेले तुझे. ते प्रोत्साहन भत्ता म्हणून मला दोन.
हो गो बाई.
गुलाबाचं नाही आहे ते, जास्वंदाचं घरच आहे.
हा, हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज ना आयोडेक्स लावलंय बघा मी. म्हणता थोडीशी स्किन जरा वेगळी दिसते इथे इथे. रात्री पुन्हा मला जरा थोडासा ताप आहे आणि आता डोकं फार दुखत होतं माझं, हातपाय ओढले जातात ते. पुन्हा मग म्हटलं चलो बाई, औषधं तर चाललेच आहे, पण त्यानंतर आता गोळी घ्यायची आहे. म्हटलं आता उठल्या उठल्या आधी दूध बिस्किट खावं आणि त्यानंतर गोळ्या औषधं घ्यावी. आज वुमन्स डे आहे. सगळ्या महिलांना वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा. या दूध बिस्किट खायला.
काजल, आज हसू नको, हे घे.
काय घे?
महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
अगो बाई, पहिल्यांदा याने मला रिकामी काडी आणून दिली.
गुलाबाचं फुल देतात. गुलाबाचं नाही आहे ते, जास्वंदाचं घरचं आहे, घरचं, घरच्या शेतीतलं.
आमच्या बंड्याचं चाललंय खेळणं. आज 11:45 होऊन गेले, नुसतं पोळा झाला. लाईट गेले, संध्याकाळी 5 पर्यंत येणार नाही आहेत म्हणे. आज आमच्याकडे ते शेवयांची खीर आणि या बाजूला चाललेली आहे भाजी होणं. काय खातोय? हे पाय शेवया. त्याला वाटतं ती शेव आहे. ती शेव नाहीये बेटा, तरी ते शेवया खाणं चाललंय. खा खा वेडाबाई. नेहमी असा विचार करत असते की मला गुलाबाचं फुल मिळावं, पण नेहमी मला झेंडूचं, आज तर जास्वंदीचं फुल मिळालंय. महिला डे स्पेशल जास्वंदीचं फूल. सकाळचं तापमान 10 अंश आहे, म्हणजे दिवाळीच्या वेळेला किती थंडी असते ना तशी थंडी. आणि दुपारचं 33 अंश आहे, म्हणजे प्रचंड गरम. सकाळी थंडी, दुपारी गरम, याच्यामुळे तब्येती बिघडताय. आमच्या राजांना सुद्धा सर्दी खोकला होऊन गेलाय. का रे?
काढ रे.
भैया.
काढ.
आणि मला देखील झालाय. सो आता चाललोय दवाखान्यात, औषध घेण्यासाठी जातोय आता आम्ही. मी तर काय झालं, 2-3 दिवस झाले विचार करते होऊन जाईल बरी, होऊन जाईल बरी, या ह्याच्यामध्ये मी औषधच घेतले नाही. जेव्हा आज खूप शिंका यायला लागल्या तेव्हा मग मी आज औषधं घेतली. काय म्हणतो शंभू? ऊन आलं? आईकडे ये. कुठे चाललाय तू शंभू? तू कुठे चालला दवाखान्यात? घरातून याला आम्ही म्हटलं चल आपल्याला बगीचात जायचंय, तर म्हणे नाही, बगीचात नाही जायचंय. आणि जेव्हा मी आता म्हणते डॉक्टरकडे जायचंय आपल्याला, तर तेव्हा तो म्हणतो हा डॉक्टर नाही, आपा बगीचा जायचो. <laughs> काय झोपा झाली? आम्ही दोघांनी पण औषधं वगैरे घेतले होते, झोपून गेले. मस्त झोप झाली आहे. मला दाबून होतो. आणि मी आईबुजीचे घेतली होती, त्यामुळे मला झोप लागली. आज इतका छान महिला दिवस आहे, आईंचा वाढदिवस आहे. आम्ही खीर वगैरे केली, पण ते काहीच खाता आले नाही. चमचा भर सुद्धा खाता आली नाही मला आणि छोट्याला सुद्धा खाता आले नाही आमच्या. काले भैया, आपण बरं झालं की आणखीन कोण हुआ, कारण असे गोड पदार्थ जेवढे मला आवडतात अंकुरला, तेवढे आमच्या छोट्याला पण आवडत असतात.
काय?
ऍक्टिंग.
मला काहीच ऍक्टिंग करायची नाही, कुठलीच ऍक्टिंग करायची नाही.
आता तर चालू होती रे.
थांबू, चालू झालं. तुमचं काय आहे?
बोला. ए बाळा, चिवडा दे ना. हात घेऊन घेऊन काय फिरतो तू? जा, आजोबाला खायचा आहे. बाई, संध्याकाळ झाली आहे आणि आज आहे वुमन्स डे, जागतिक महिला दिवस. तर काहीतरी स्पेशल करायचं आहे ना, तर आता केलं जाते आहे सोयाबीनची भुर्जी. मी पहिल्यांदा करणार आहे. त्यासाठी लागणारं सगळं साहित्य करून ठेवलं आहे. कांदे, टमाटे, कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे. पहिला प्रयत्न आहे, बघूयात सक्सेस होणार असं मी म्हणेल. आज मुगाची डाळ झालेली आहे, पोळ्या झाल्या आहे, फक्त आता ही भाजी राहिली होती आणि यामध्ये ना पटकन होऊन जात आहे. ओ गाईज, आहा, हे बघा, अशी ही सोयाबीनची भुर्जी तयार आहे. या जेवायला. सोयाबीनची भुर्जी केली आणि पोळ्या.
पप्पा नाही.
तो त्याच्यासाठी.
मोह त्याला लागला.
आता.
बस. आता तुम्ही तेल लपवा.
आणि तू तुझ्यातलं?
हे अबोलीने खास पाठवलं आहे.
महिला दिनासाठी पाठवलंय ते.
महिला दिनासाठी आईला एक, Kajal ला एक आणि मला दोन.
कारण तो दोन महिलांना सांभाळतो ना घरातल्या.
सांभाळतो म्हणजे दोघांमध्ये माझी कात्री होती की नाही, मग ते प्रोत्साहन भत्ता म्हणून मला दोन.
हो गो बाई, किती सुंदर ग.
तर अबोली थांब ग तू.
स्वतःच कौतुक. हो.
अरे हे नको.
माझं कौतुक करा म्हणे.
काय हे घे? हे आई.
हॅपी बर्थडे टू you म्हणा ना.
Happy birthday.
अहो, आमच्याकडे कसं म्हणता, आईचा वाढदिवस आहे तुम्ही. हो ना, नाही तर ते शंभूकडे पाहता तुम्ही.
अरे याच्याकडे पाहतो मी. बस ना.
आजीला हॅपी बर्थडे म्हणून दे भैया. हा आजी,
आई घेऊन जा.
छोटू, आजीला म्हण हॅपी बर्थडे टू you. नीट म्हण शंभू, आजी हॅपी बर्थडे टू you.
हे सुंदर आहे बरं का. अबोली सांगावं लागेल, हे सुंदर आहे.
ह्या मोरच हे बघ.
भाऊ, सर्दी झाली ना आपल्याला, सर्दी सर्दी.
आईस्क्रीम आपा, मला पण आईस्क्रीम.
सर्दी झाली ना भाऊ.
आपा, मला आईस्क्रीम. माझ्यातलं खायचं असतं याला, पण याच्यातलं मला कधीच एक घास सुद्धा मिळत नाही. आज घेणारच. दे लवकर.
अरे, सगळं चेंदून टाक.
कुठे?
खोकला येतोय.
आपण तुम्हाला खाते भेटू.
आईस्क्रीम आणि पेस्ट्री अशी एकत्र आहे आणि सुंदर आहे अबोली.
अबोली तू नाही म्हणा, सुंदर आहे. अबोलीचं पाठवलेलं गिफ्ट छान आहे.
वा, खाव.
ते थोडं.
मला महिला दिनाच्या शुभेच्छा पाहिल्या. तुम्ही सकाळी कसं जास्वंदाचं फुल दिलं, त्या जास्वंदाच्या फुलाच्या आधी कढीपत्त्याची काडी दिली होती.
अगं, आता कडी, आता तुझं वय जे आहे ना, कढीपत्त्याकडनं जास्वंदाकडे जाण्याचं आहे.
हा. अगो बाई.
गुलाबाचे दिवस गेले तुझे.
जेव्हा गुलाबाचे दिवस होते तेव्हा तेव्हा कोणी नव्हतं गुलाब द्यायला, हे की नाही? आणि आता तर आता कढीपत्ता खा घेण्याचे दिवस आले.
दिवस आहे.
म्हणजे काही वेळा काय होतं, जेव्हा जेव्हा घरचे म्हणता, या गोष्टी तुम्ही लग्न झाल्यानंतर करा, या गोष्टी तुम्हाला लग्न झाल्यानंतर मिळतील, तेव्हा असा नवरा असतो तो म्हणता, हे तर तुला आधीच मिळायला पाहिजे होतं. आजी गंमत झाली ती माझी तर. काय झालं भाऊ? आईस्क्रीम पाहिजे. आधी म्हणून दे हॅपी.
आजी, हॅपी बर्थडे.
Thank you.
हा लागत आईस्क्रीम पाहिजे म्हणे.
सेकंड करून दे आधी आजीला.
बेटा, मोठा हो छान.
Happy women's day day.
Day म्हणून दे पटकन. वा, शंभूकडून पण सगळ्या वुमन्सला शुभेच्छा.
म्हण, जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा.
वा, मस्त मस्त.
अरे वा.
मस्त शंभू. थांब जरा, आता मी करते ना. सो गाईज, यावेळेला अबोली नाहीये, ती पुण्यात आहे. तिच्याकडे पण काहीतरी छान सेलिब्रेशन असेलच. आणि आज आईंचा वाढदिवस असल्याने आम्ही सकाळी थांबा रे दोघं जण. आम्ही सकाळी शेवांची खीर केली होती आणि आता हॅवमोरचं पेस्ट्रीचं पाठवलं होतं. आईस्क्रीम प्लस केक असं ते छान पेस्ट्रीचं होतं, छान होतं. आणि पुन्हा माझा हा व्हिडिओ जे सगळेजण बघताय, ज्या महिला बघताय, त्यांना सगळ्यांना महिला दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.